टायमिंग ग्राह्य धरलं जाणार आहे. इकडे भिंतीवरचे घड्याळ हे फक्त सॅम्पल साठी, प्रयोगासाठी आणलेलं आहे, त्याचा विचार करायचा नाही.
सुंदर अशा मैदानातला एक नंबरचा फेरा वळला आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. हजारोंच्या हृदय सिंहासनावरती अधिराज्य असणारा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला सुंदर असा क्षण पाहण्यासाठी आलेल्या बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आणि सोन्याच्या अंगठीवरती कोणाचं नाव विराजमान होणार? सुरुवात होते. धनी केदारलिंग प्रसन्न लांजेकरांची गाडी मैदानात आली. उजवीला बैल मैदानात आला देवानी, त्याच्यासोबत डावीला बैल मैदानात आला पक्षा.
जोडी सुटली, शिट्टी वाजली, जोडी सुटली.
या मैदान
बैल बघा सुंदर पळतायत. ओ स्टेजवरचे खाली वाना, हो मला मैदान दिसत नाही.
सुंदर अशी गाडी पाहायला सज्ज झाली.
अहो बाजू आणा हो दादा.
पॉवर स्टेअरिंग चालू झालं आणि देवाची कमान मागा चालू झाली. एक बैल पाहून चालत नाही, सहकारी मित्र पाहायला पाहिजे. अतिशय सुंदर अशी लढत. वाटचाल सर्व फ्रीज आणि सोन्याच्या अंगठीकडं.
18 सेकंद 13 पॉइंट.
हे मैदान संपन्न होतोय. यांचा घरचा साज मैदानात आला, रामाशेठ मैदानात आला आणि त्याच्या जोडीला वजीर मैदानात आला. वजीर आणि रामा पलीकडे सुट्टीला आला. या कोकण खोऱ्याचा तारा हिरा असा छकड्याचा जादूगार महिपती पाटील अवथूरकर. सुटला सुटला या मैदानातला तीन पळतोय. अतिशय सुंदर असा देवदेकरांचा घरचा साज पळतोय. अतिशय सुंदर. काय मग आता जी गाडी रेषेच्या बाहेर गेली त्यामुळे ही गाडी या स्पर्धेतून बाद असणार आहे, लक्षात घ्या. कारण हे
सुंदर अशी सुट्टी झाली, अतिशय जबरदस्त वेगात सुटलेली जोडी शिवा आणि चन्या.
आणि शिवाचं पॉवर स्टेअरिंग फिरलं आणि सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅक वरती पुन्हा पाहण्यासाठी सज्ज झालेला जोड पळतोय. अलीकडे चढे आणि शिवा मुन्ना गुरव आरवली खान.
वेळ सांगा,
अति बोतोरा भविष्य असा डावीला पळतोय तुफान आणि उजवीला पळतोय नाव त्याचा बब्या. टर्न पूर्ण आणि सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅक वरती पळते. बाबा गांधींचा सरचा साज तुफान आणि बब्या लढत.
वेळ सांगा, वेळ सांगा. तुला तिथनं हलावं लागेल, तर तुझ्या बरोबर बरेच जण येतात, तू साखरेसारखा गोड आहेस.
सागर आणि पिस्तूल आला. केळवली लांजाकरांचा सागर आणि पिस्तूल. श्रीदेव धावबा बाकाजी प्रसन्न केळवली.
सुटला सुटला या मैदानातला सुंदर असा साज पडतो आणि त्यावरती सिद्धू गोपाळ. ज्यानं 11 लाखाचं मैदान झालं आणि त्या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरणारा ड्रायव्हर म्हणून ख्याती झाली असं सिद्धू गोपाळचं काम झालंय. अलीकडे सागर आणि पलीकडे पिस्तूल, अतिशय सुंदर.
वेळ सांगा, वेळ सांगा.
1992.
1992. ससा आणि पाखऱ्या. परत एकदा देवा गुरव.
उजवीला बैल मैदानात आला ससा त्याचं नाव आणि डावीला बैल मैदानात आला पाखऱ्या. बांबेरकरांचं नाव महाराष्ट्रभर केलं या सस्यानं. छकड्याला अतिशय सुंदर असा पळायचा, गुलालाचा मानकरी व्हायचा. आज मात्र चिखलात काय होत आहे काही क्षणात समजणार आहे. देवा गुराव आरवली खा.
वेळ सांगा पंच.
2199.
2199.
तू गोपाळ सिद्धू की देवा, देवाचं ड्रायव्हिंग चालू आहे. अलीकडं सोन्या पळतोय आणि तिकडं उजवीला पक्षा पळतोय. ज्या बैलानं भामेला एक नंबरला छकड्याला केला आणि आता चिखला सुद्धा सुंदर असा जोड पाहायला सज्ज झाला आणि मागा आरवलीच्या देवाचं कौशल्य. संघर्ष
1797.
किती?
1797.
1797.
निर्माण केली महाराष्ट्रभर असा मुन्ना ड्रायव्हर. अतिशय सुंदर, उजवीला सुंदर आणि डावीला शंकर आहे.
ए सुंदर, जाऊ दे,
माग चिखल उडायला लागला, परतान झाला.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. आला बघा शंकर आणि सुंदरचा साज आला.
गीता वही सिकंदर, शंकर आणि सुंदर
वेळ सांगा,
1877.
सुटला या मैदानातला. आणि माग गोपाळ बंधूंचं काम चालू आहे. चिखल नांगरणीचं एक सुंदर असं प्रदीप गुरव सी गावकर यांच्या माध्यमातून आयोजित केलेलं एक इतिहासात नोंद घेणारं एक सुंदर असं मैदान आणि या मैदानातला सुंदर असा साज पाहिला.
वेळ सांगा.
2116.
जोडी आली, जोडी नंबर 30, शार्वी विकास कोटकर देव.
होय काय बाबू दादा, सावकाश येऊ दे, दिवस आपलाच आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही. चला पुढची जोडी तयार राहायचंय. भारत कांबळे पालू लांजा जोडी नंबर 31. ओके चला घ्या पुढे पहिलं. भारी कांबळे पुढे घ्या. 32 नंबरला बिपिन कांबळे गव्हाणे, बिपिन कांबळे गव्हाणे जोडी पुढे घ्या. यांची वेळ सांग.
करांचा डावीला इकडं सरपंच पळतोय आणि उजवीला सोन्या पळतोय आणि अतिशय सुंदर असा चिखलातला साज खाली पळतोय.
आणि सरपंचाला पळवतोय पोलीस पाटील. कोण कुणाला कधी पळवील काय सांगता येत नाही या नांगरणीमध्ये,
कारण हे क्षेत्र जसा इथं काही आणि कधी पण घडू शकतो.
वेळ सांगा. बात करणार लगेच घ्या पुढं.
सुंदर असा साज सुटला या मैदानातला.
नको पळव लगेच, लगेच पळव रियान जोडी लगेच घे पुढं.
निलेश नागवेकर यांचा गब्बर आणि ठाकूर तिसरा फेरा बैलाला मिळाला दोन वेळा आणि आता तिसऱ्यांदा पळतोय.
घ्या नंबर 34 नंबर पुढे घ्या. उठला आणि पळायला लागला. देवा आणि शंभूचा साज आहे, कोसुमच्या देवरुखकरांचा साज आहे आणि जोडी पळवतोय गुलाल किंग विहांग जाधव.
खरंच आहे, हा सुंदर असा जोड पळतोय. देवरुखरांचं नाव महाराष्ट्रभर केलं या देवानी शंभूरा.
चला महेश बने कोचरी जोडी घ्या पुढे. महेश बने.
डावीला पळतोय मल्हार आणि उजवीला सरदार पळतोय. मागा उत्तम चव्हाण. सुंदर असा टर्न पूर्ण झाला आणि मल्हार आणि सरदार मध्ये लढत चालू आहे. उत्तम सरदार की मल्हार.
वेळ सांगा, वेळ सांगा.
हो हो धरा.
जोडी मैदानात.
अलीकडे आली बुलेट ट्रेन आणि पलीकडे आला सुंदर.
सुंदर, चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे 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 सुंदर लाट घे, सुंदर लाट घे. आला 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 आला, वरवेलीकरांचा बुलेट आला आणि मालवेलकरांचा सुंदर आला.
सुंदर आणि बुलेट मुन्ना गुरवच सुंदर असं कौशल्य.
1765.
1765. बेर्डे 43 नंबर जोडी घ्या पुढे. काय ना तुमचे 39 वाली का?
सोंबा माधोबा प्रसन्न देवधे लांजा सैतान आणि पिस्टन आला. गावकरांचा घरचा साज आला. यजमान जोडी आली मैदानात. बघूया घरच्या मैदानावर मालकाच्या गळ्यात 30 ते 35 तोळे आहेत. बैल अजून 2.5 तोळे द्या, 2.5 ग्रॅम देणार का उत्तम भाऊ?
अलीकडे पळतोय पिस्टन आणि पलीकडे पळतोय सैतान आणि माग उत्तम चव्हाण. खर्चा साज देवदेकरांचा या मैदानात आपलं नशीब आजमावतोय. अतिशय सुंदर अशी जोडी पळते उत्तम चव्हाणच्या मार्गदर्शनाखाली सैतान
21 78.
आणि पिस्टन.
21-78.
घरचा साज आला. उजवीला मोठ्या आणि डावीला शंभू. शंभू आणि मोठ्याची गाडी मैदानात आली. ज्या बैलाने छकड्याच्या सलग 7 मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला असा साज पळतो.
ए मोत्या, चल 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 चल. देवा गुरव या ठिकाणी सुंदर अशी जोडी पळवतोय. अतिशय जबरदस्त वेग लागलाय.
गिरकी किंग म्हणून या शंभूला संबोधलं जातं. असा शंभू आणि मोठ्याचा आणि देवाचा चॉकलेटची कमाल आहे.
वेळ सांगा.
17:63.
17:63.
अनेकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं असा.
अशा 3 सेकंदावर मैदान चालू आहे. ज्यांना गुलाल घ्यायचा आहे त्यांना 18.77च्या आतमध्ये पळावं लागणार. जे 18.77च्या पुढे जाणार त्याने आपलं येलोवर घर गाठा. अहो सोडा, हो जोड्या पटापट सोडा. 5-5 मिनिटं यायला आणि 5 मिनिटं जाग्यावर सुटायला, एका जोडीला 10 मिनिटं कसं होणार मैदान? छोट्या जाधव या बैल घेऊन पुढे दादा येऊ दे, बैल पुढे नंबरात येऊ दे. हा सोडा.
हो हो हो.
हे धरा. सुंदर असा पहिला टर्न झाला, प्रतीच्या प्रवासाला लागला असा हा ऑलराऊंडर संग्राम आणि सावकारची गाडी.
जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर चिपळूणवाला.
ओमकार गारेकर चिपळूण खा.
20 77.
20-77.
करी असणारा हा विवणीकरांचा साज, परंतु महादेवाचा नंदी आणि शंकर त्याचं नाव.
ओमने नंबर किती ओमने?
आणि अलीकडे आला शक्ती.
93.
आणि त्याचबरोबर संजय वामन सावंत आपण झोपून सज्ज राहायचा आहे. सुंदर असा साज पळतोय, अलीकडे शंकर पलीकडे शक्ती पळतोय. पहिला फेरा पूर्ण झाला आणि दुसऱ्या फेऱ्याला टर्न. हजारोंच्या जनसमुदाय या मैदानावरती एकवटला आणि याची देही याच डोळा एक सुंदर असा नयन रम्य सोहळा पाहायला मिळतोय. सन्मान्य प्रदीप गुरव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर अशी गाडी मैदानात आली. या बैलानं सिंधुदुर्ग गाजवला आणि आता रत्नागिरी महाराष्ट्र गाजवतोय. असा संजय वामन सावंत पालीकरांचा घरचा साज आला. अलीकडे सावकार आणि पलीकडे लाडख्याला छोट्या जाधव कोसुमचा.
जबरदस्त वेगाची जोडी आहे, काहीही होऊ शकतं. 15.93चा एक नंबरचा रेकॉर्ड तुटणार का बघूया. छोट्या जाधवच्या हातात लुमणी आणि कासरा आहे.
सुटला सुटला. इकडं डावीला पळतोय सावकार आणि उजवीला पळतोय लाडख्या छोट्या डावर कोसुमचा. पलतांगण आणि प्रतीच्या प्रवासाला लागलेला सुंदर असा वाऱ्याच्या वेगाने धावणारा सावकार आणि लाडख्या अतिशय सुंदर छोट्या ड्रायव्हर कोसुमका.
1881.
1881.
2960 ला अनंत राजाराम शिंदे बांबर. आपण अनेक छकड्याच्या गुलालाचा मानकरी असणारा हिंद केसरी कोकण केसरी अनिल शिंदेचा घरचा साज पळतोय. अलीकडे नाजूक आणि पलीकडे पवन. सुंदर आणि सुंदर असा साज आहे. कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही. हे क्षेत्र नांगरणीचा काही घडू शकत, संयम पाहिजे फक्त. दिवस हा प्रत्येक सुंदर असा साज पळतोय.
ड्रायव्हर.
हा शाहीर अतिशय हा राजेश गुराव देवदेकरांची गाडी मैदानात आली. राजेश गुराव देवदेकरांचा वजीर आणि रामा मैदानात आला आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. वजीर आणि रामा. आणि इकडे वजीर आणि पलीकडे रामा पळतोय. अतिशय सुंदर असा धुळा उडायला चालू झाला. चिखल नांगरीचा महोत्सव सुंदर असा देवदेकरांच्या मैदानातला 87 पळतोय आणि 87 मध्ये लढत चालू आहे. जीताबाई सिकंदर बैलगाडीचं नांगरणीचं क्षेत्र.
2033.
2033 ना.
हा, आता गाडी नंबर 84.
आत्माराम राऊत सोनवडेकरांचा गण्या आणि पठाण आला. 18-11ला मैदान लॉक आहे. 18-11ला.
विनंती आहे गावठी गटातील बैलगाडी मालक, आपलं सहकार्य थोडस पाहिजे, लक्षात घ्या. आपण गाड्या झुपून सज्ज राहायचा.
घाटीवाले लक्ष असू द्या, जरी 11वा नंबर इथं काढायचा असला तरी फायनलला फक्त पहिल्या 10 नंबरचाच विचार केला जाणार आहे. 11व्या नंबर वाल्याला फायनलला पळता येणार नाही, त्याला फक्त रोख आलेलं 1000 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल.
सुटला, शेवटच्या क्षणी सुटला. अतिशय सुंदर असा डावीला टार्झन पळतोय, उजवीला बावऱ्या पळतोय. देवा गुरव आरवली कराचा कौशल्य बघायला लागले. अतिशय सुंदर असा टर्न पूर्ण झाला आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत येतोय टार्झन आणि बावऱ्या देवा गुरव.
17:34.
17:34.
अतिशय सुंदर
नंबर
सुटला. अतिशय सुंदर असा जोर पळतोय या मैदानातला. 71 पळतोय आणि 71 मध्ये लढत चालू आहे.
अंजीर आणि लक्ष.
आणि पलीकडं लक्ष, लक्ष आणि अंजीरची अतिशय सुंदर अशी गाडी पळते. परवाच्या मैदानात याच लक्षाने एक नंबरचा मान पटकावला.
21:10.
असा अलीकडे पवन आणि पलीकडे सोन्या, सोन्या आणि पवन. चला, कोण राहिला असेल गाठी गडातले, राहिला असेल झुपून घ्या. गाठी गडातले बैलगाडी मला गाडी उद्या आणि गावठी गडातले एक नंबरची गाडी मैदानात करायची आहे.
हरमल यांचा वशा येणार आहे का नाही पळणार आहे? वेळ सांगा.
22:73.
चला, सुट्टी मेकर महिला आणि सोडा.
शैलेश पडवळकर, शैलेश पडळकर माईक जवळ या लवकर.
सुंदर असा सास पळतोय हरमले बंधूंचा घरचा सास पळतोय. एका राशीची दोन बैला, वशा वशाचा फेरा आणि त्यावरती विराजमान झालेला आरवलीचा चॉकलेट बॉय देवा गुरव, त्याचं नाव सुंदर, सुंदर आणि सुंदर अशी लढत.
19:20.